बेळगावचं लॉर्ड्स अर्थात बेळगावची क्रिकेटची पंढरी असलेलं सरदार मैदान, या सरदार मैदानावर आपण सध्या उभे आहोत. भाजपा नेते मुरुगेंद्रगौडा पाटील यांच्या माध्यमातून या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि जवळपास देशभरातले सर्व नामवंत टेनिस क्रिकेट खेळाडू या क्रिकेट स्पर्धेत सहभागी होणार आहेत. तर जाणून घेऊया आपण या क्रिकेट स्पर्धेची तयारी कशी आहे. आपल्यासोबत आहेत भाजप नेते आणि या स्पर्धेचे आयोजक मुरुगेंद्रगौडा पाटील. आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की नेमकं त्यांनी या स्पर्धेचं आयोजन कशासाठी केलेलं आहे. तर तुम्ही सांगा साहेब, ही स्पर्धांचं आयोजन नेमकं उद्देश काय?
सगळ्यांना नमस्कार. बेळगावमध्ये क्रिकेटप्रेमी फार आहेत आणि तसंच क्रिकेट खेळणारं बी बेळगावच्या त्यांचं प्रतिभा बाहेर राज्यात बी आम्ही बघू शकते. तसंमध्ये इथं सरदार ग्राउंड म्हटलं तर बेळगावचा एक हृदयभाग म्हणून आम्ही म्हणतो. क्रिकेट कुठेही बेळगावमध्ये बघायचं आहे आणि कुठं तर बघायचा विचार करला तर सरदार ग्राउंड, त्याच्यासाठी आम्ही हे एक आयोजन केलेलं आहे. बेळगावमध्ये क्रिकेटप्रेमी फार आहे आणि प्राईस जास्ती कशाला ठेवलं म्हटलं तर व महाराष्ट्रामध्ये असू दे किंवा तमिळनाडू असू दे, कुठलंही देशाचं सगळ्याकडे इकडं प्लेयर येणार आहेत, मोठं मोठं प्लेयर. त्यांनी IPLमध्ये खेळलेलं सगळं प्लेयर इकडं आणणार आहेत आणि इकडं आल्यानंतर त्यांना फार खर्च असतंय. आम्ही फक्त चांगलं प्लेयर कसं येणार त्यांचं बी आम्ही बघायला पाहिजे. त्याच्यासाठी इथं बेळगाव क्रिकेट प्रेमीला एक चांगलं क्रिकेट खेळणारे पटू आमचं सरदार ग्राउंडमध्ये यायला पाहिजे आणि सगळं बेळगावच्या लोकांना ते क्रिकेटचं एक संधी चांगलं भेटू दे म्हणून हे चांगलं क्रिकेट.
यंदाची जी तुम्ही स्पर्धा आयोजन केलेली आहे, या स्पर्धेचं वैशिष्ट्य काय असणार आहे? इतर स्पर्धांपेक्षा या सरदार मैदानावरची ही स्पर्धा कशी वेगळी असणार आहे?
बघा, वैशिष्ट्य म्हटलं तर आम्ही फर्स्ट टाइम MP फाउंडेशनतर्फे हे क्रिकेट टुर्नामेंट ठेवायचं म्हणून विचार आम्ही ठेवायच्या विचारपेक्षा लोकांच्याकडनं प्रतिक्रिया आला ते एक चांगलं टुर्नामेंट व्हायला पाहिजे आणि बाहेरचा लोक चांगलं पटू इकडं बेळगावमध्ये यायला पाहिजे म्हणून विचार ना आम्ही हे क्रिकेट टुर्नामेंट आज हे आयोजन करलेलं आहे.
तर गेल्या महिना 2 महिन्यापूर्वीच महिलांनी विश्वचषक जिंकला होता. त्याच्यामुळे महिला क्रिकेटला देखील प्राधान्य देण्यासाठी या यंदा मुरुगेंद्रगौडा क्रिकेट चषकामध्ये एक वेगळं पण काहीतरी जपण्यात आलेलं आहे, तर ते काय आहे?
महिला आता बघा, इंडियाचं बी महिला वर्ल्ड कप जिंकलेला आहे. त्याच्यासाठी बेळगावमध्ये बी महिला त्यांनी बी येऊन क्रिकेट बघू दे म्हणून त्यांना एक वेगळंच आम्ही इथं हा स्टँड करलेला आहे आणि त्यांना इकडे येऊन त्यांनी बी क्रिकेट बेळगाव सरदार मैदानमध्ये त्यांनी बी येऊन चांगला मॅच होतील, त्यांनी बी बघायला करायला मी संधी देतो म्हणून असं तुमच्या मार्फत सांगतोय.
तर हे सरदार मैदान क्रिकेटची पंढरी आहे आणि या सरदार मैदानच्या माध्यमातून एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न मुरुगेंद्रगौडा पाटील करत आहेत. तर शेवटचा प्रश्न मी त्यांना विचारणार आहे, तर बेळगावच्या खेळाडूंसाठी आणि बेळगावच्या टेनिस खेळाडूंसाठी, स्पोर्ट्समॅनसाठी आणि जे स्पर्धक आहेत त्यांच्यासाठी काय संदेश असेल तुमचा?
आता हे सरदार ग्राउंडमध्ये दुसरं प्लेअर इकडे येतात म्हटलं तर त्यांना बी एक फार चांगलं संधी आहे, कसं खेळायचं, काय खेळायचं. आणि आमचं बेळगावचं प्लेअर बी बाहेर जायला पाहिजे, ऑलरेडी जाते आणि इथं चांगलं प्लेअर आल्यानंतर त्यांना बी एक कसं खेळते चांगलं प्लेअर, आम्ही बी तसं कसं हे करायला पाहिजे, त्यांना एक हे चांगलं संधी मिळते म्हणून.
तर हे होते भाजप नेते मुरुगेंद्रगौडा पाटील. नेमकं या टेनिस क्रिकेट स्पर्धेचा उद्देश काय त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. एका दिवसाच्या उंबरठ्यावर या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे आणि त्या पूर्वसंध्येला हे पाहू शकतो की टर्फ म्हणजे विशेषतः टेनिस बॉलसाठी जे पिच बनत आहे ते पिच या ठिकाणी बनवलं जात आहे. वेगळ्या पद्धतीनं हे पिच तयार केलं जात आहे. आजूबाजूनी स्टँड्स उभे करण्यात आलेले आहेत. याशिवाय हजारोच्या संख्येने जे प्रेक्षक या ठिकाणी जमणार आहेत त्या प्रेक्षकांसाठी प्रेक्षक गॅलऱ्या देखील या ठिकाणी उभं करण्यात आलेल्या आहेत. एकूणच सरदार जे मैदान आहे, सरदार मैदानमध्ये या क्रिकेट स्पर्धेची जय्यत तयारी या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे आणि बेळगावच्या इतिहासातली ही सर्वात मोठ्या बक्षीस रकमेची क्रिकेट स्पर्धा आहे.
या मुरुगेंद्रगौडा पाटील क्रिकेट ट्रॉफी 2026 या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे आतापर्यंत बेळगावमधल्या सर्वाधिक बक्षीस असलेली स्पर्धा. आणि टेनिस बॉल क्रिकेट हे अगोदरपासून गल्ली गल्लीत प्रत्येक देशाच्या कानाकोपऱ्यात खेळलं जातं. जसं लेदर बॉलला IPL ची सुरुवात झाली, तसंच इंडियामध्ये आता टेनिस बॉलसाठी इंडियन स्ट्रीट प्रीमियर लीग म्हणून सुरुवात झालेली आहे, ज्याच्यामध्ये राज्यातले, देशांतर्गत, विदेशामध्ये खेळणारे भारतीय क्रीडापटू भाग घेतात. मग ते क्रीडापटू ISPL मध्ये खेळणारे बेळगावमध्ये येत आहेत.
इथं कोण कोण येत आहेत विशेषतः?
त्याच्यामध्ये बाळू कृष्णा सातपुते असतील, त्यानंतर अयाज असतील, मला नावं आठवत नाही आहेत, मी परवा प्रेसमीटमध्ये सांगितली. जवळजवळ 14 ते 15 आंतरराष्ट्रीय कीर्तीचे टेनिस बॉल क्रिकेटपटू बेळगावमध्ये वेगवेगळ्या संघातून खेळण्यासाठी येत आहेत आणि त्यांच्याबरोबर इथल्या बेळगावच्या स्थानिक खेळाडूंना खेळण्याची बरोबरीने संधी आणि त्यांच्याबरोबर स्पर्धा करण्याची सुद्धा संधी मिळते. त्यामुळं बेळगावचे जे होतकरू क्रिकेटपटू आहेत किंवा बेळगावचं जे क्रिकेटमधलं काय म्हणतो आपल्याला टॅलेंट जे आहे त्यालाही बाहेर येण्यासाठी किंवा त्यालाही एक स्पर्धात्मक त्याला परिचय मिळून ते सुद्धा देश पातळीवर किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळण्यासाठी उत्सुक होतील आणि त्यांना संधी मिळेल, त्यासाठी ही बेळगावची स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे.
आम्ही या क्रिकेट स्पर्धेचं कव्हरेज तुम्हाला वेळोवेळी देतच राहणार आहोत. पाहत रहा बेळगाव लाईव्ह.